आणि आपण बोलतोय शेतकऱ्यांना मदत सरकारनं जी जाहीर केलेली आहे ती पुरेशी आहे का आणि काय राज्यभरातल्या शेतकऱ्यांचं यावर म्हणणं आहे ते आपण जाणून घेतोय. औरंगाबादमध्ये जाऊयात. औरंगाबादमधल्या शेतकऱ्यांचं तर भरपूर नुकसान झालंय आणि त्यातल्या त्यात तर फळबागा असलेल्या शेतकऱ्यांचं नुकसान लवकर भरून न येणार आहे, त्यामुळे सरकारची ही मदत तोकडी असल्याचं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
मागचंच कर्ज फेडणार नाही, आता चालू घेतलेलं कर्ज फेडणार नाही आणि हे 10 आणि 20 हजारांना काय होणार नाही. आणि मर्यादा जी पहिली होती परंपरा तीच कायम ठेवली. 4 हेक्टरची मदत जाहीर करायला पाहिजे होती आणि 25 हजाराचं आणि 10 हजारात शेतकऱ्याचं काही होत नाही. म्हणजे इथं जर एक सालदार जर ठेवला त्याला 10,000 रुपये पेमेंट द्यावं लागतं. स्वतः शेतकरी मरमर करून जर त्याला त्याच्यात काहीच भेटत नसलं तर ती शेती न केलेली परवडते, त्यापेक्षा एक फ्रूटची दुकान टाकून बसलेलं अतिउत्तम.
25,000त 4 फवारण्या होत्या सर. आता 4 फवारण्या झाल्या तर त्याच्यामध्ये ते 4 फवारण्यातच चालल्या जातं. आमचं 1 लाखाच्या वर एका एकरला खर्च होऊन जातो डाळिंबावर. आणि आम्हाला 25,000 दिला तर 25,000 आमचं काही होणार नाही. कमीत कमी 50,000 तरी द्यायला काय अडचण होती, 50,000 तरी मदत द्यायला पाहिजे होती आहे ना. आणि ही मदत सरसकट द्यायला पाहिजे. पंचनाम्याचे निकष टाकून तुम्ही शेतकऱ्याला फसवा फसवी जर कर्जमाफी सारखी करत असाल तर हे सगळं खोटं आहे. तर ही मदत शासनानं काय सरसकट द्यायला पाहिजे आणि ही 4 दिवसाच्या आत खात्यावर जमा झाली पाहिजे. नाही तर त्यांना पैसे टाकायचे आणि 15 दिवस जर लागले तर आमची दिवाळी कशी साजरी करायची आम्ही त्याची पंचायत आहे.
अतिवृष्टी झाल्यामुळे तोही फायदा झाला नाही. आणि 10,000 रुपये हे हेक्टरी म्हणजे एकरी हे तुम्ही साधारण 4,000 रुपये एकरी मदत देताय, म्हणजे 4,000 एकरची मदत म्हणजे फारच कमी मदत झालेली. आणि 10,000 कोटीचं जे पॅकेज सांगितलेलं आहे तर याच्यामध्ये बाकी ज्या गोष्टी ऍड केलेल्या आहे बाकी नुकसानी, तर त्याचं एक नवल वाटतंय. आणि
म्हणजे करायला पुरतच नाही आता सध्याची कंडिशन अशी. आता ही जेवढी मदत झाली आहे ती समजा पदरात आली तोपर्यंत, आणि आली पण तर आता समजा ती शेतीतच घालावं लागणार आहे, त्याच्यातून पण समजा उत्पन्न व्हायला पाहिजे आता. आणि आता या पावसामुळे तर अजून सध्याला म्हणजे वेगळीच कंडिशन झाली आहे फार. म्हणजे आलेलं सोयाबीन सुद्धा हातातून गेलेलं आहे आता. थोडाफार ऊस होता तो पण आता म्हणजे जमिनीवरती पूर्ण झोपलेला आहे. म्हणजे फार ह्यावर्षी फार नुकसान झालं.
तर अतिवृष्टी आणि पुरामुळे सोलापूर जिल्ह्यात सुद्धा सर्वाधिक नुकसान झालंय आणि याबाबत सोलापूरच्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई मिळाले म्हणून जी मदत मिळणार आहे त्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. थेट सीना नदी काठावरच्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी सागर सुरवसे यांनी.
काय नुकसान झालेलं आहे तुमचं आणि जे पॅकेज सरकारने जाहीर केलेलं आहे हेक्टरी 10,000 रुपये पुरता आहे का तेवढं?
पुरतं तर बिलकुल नाही सर, पण ह्याने आता जे शेतकऱ्यांनी ह्या पीक कर्ज घेतलेले आहेत, ह्या शेतीसाठी पीक कर्ज घेतलं होतं 2019 2020 साठी सरकारने ह्या पैशात काही होणार नाही. सर्व शेतकऱ्यांची पिकंही वाहून गेलेली आहेत.
तुमचं गणित काय आहे, तुमचं किती नुकसान झालेलं काय सांगाल?
माझं एकरी 1 लाख जरी धरलं तरी माझे 5 एकराचे 5 लाख होते, तर सरकारने दिलेत फक्त 10,000 हेक्टरी. तर ह्याच्यात कसं बघणार आणि घेतलेलं पीक कर्ज आहे ते कुठून भरणार, हा प्रश्न महत्त्वाचा पडलेला आहे सर.
शासनानं जी जाहीर केलेली आहे मदत 10,000, ह्या 10,000मध्ये शेतकऱ्याचं काही होणार नाही. झालेलं जे नुकसान आहे, जवळजवळ एक माझं स्वतःचं नुकसान म्हणलं तर ते 4 ते 5 लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे.
काय काय नुकसान झालंय तुमचं?
आणि माझी स्वतःचे घरामध्ये जमीन एक 10 पोती ज्वारी होती, मका होती एक 10 पोती, एक 1,000 रुपये 1,000ची कडबा गंज होती.
काय नुकसान झालेलं आहे तुमचं आणि जे पॅकेज सरकारने जाहीर केलेलं आहे हेक्टरी 10,000 रुपये पुरता आहे का तेवढं?
पुरतं तर बिलकुल नाही सर, पण ह्याने आता जे शेतकऱ्यांनी ह्या पीक कर्ज घेतलेले आहेत, ह्या शेतीसाठी पीक कर्ज घेतलं होतं 2019 2020 साठी सरकारने ह्या पैशात काही होणार नाही. सर्व शेतकऱ्यांची पिकंही वाहून गेलेली आहेत.
तुमचं गणित काय आहे, तुमचं किती नुकसान झालेलं काय सांगाल?
माझं एकरी 1 लाख जरी धरलं तरी माझे 5 एकराचे 5 लाख होते, तर सरकारने दिलेत फक्त 10,000 हेक्टरी. तर ह्याच्यात कसं बघणार आणि घेतलेलं पीक कर्ज आहे ते कुठून भरणार, हा प्रश्न महत्त्वाचा पडलेला आहे सर.
शासनानं जी जाहीर केलेली आहे मदत 10,000, ह्या 10,000मध्ये शेतकऱ्याचं काही होणार नाही. झालेले.
आणि सरकारनं दिलेली मदत, देऊ केलेली मदत ही मलमपट्टी खरोखरच आहे का, यावर आपण नंतर सुद्धा आणखी प्रतिक्रिया घेणार आहोत, पण एका ब्रेकची वेळ झाली. पहा फक्त News18 Lokmat.